छोट्या भुकेसाठी आज मस्त असा कुरकुरीत नाष्टा अगदी दहा मिनिटात तयार केला आहे, तो सुद्धा अगदी घरच्या साहित्यात. चला तर मग वेळ न दवडता आपण रेसिपीला सुरुवात करूया. Preeti Samel Recipes आपलं खूप खूप स्वागत आहे. इथे मी मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे. ह्यामध्ये चार ते पाच मिरच्या घेतलेल्या आहेत. मिरच्या तिखट आहेत तर त्या हिशोबाने तुम्ही कमीसुद्धा वापरू शकता. सात आठ लसूण पाकळ्या घेतलेल्या आहेत आणि एक इंच आल्याचे तुकडे घेतलेले आहेत. यानंतर इथे आपण घालणार आहोत ओवा अर्धा चमचा. त्यानंतर ह्यामध्ये घालणार आहोत जिरं, ते सुद्धा अर्धा चमचा जिरं घेतलेलं आहे. पाणी न घालता आपण याला वाटून घेणार आहोत. जाडसर वाटायचं आहे आपल्याला ह्याला. जाडसर इथे मी हे वाटून घेतलेलं आहे. यानंतर ह्यामध्ये आपण घालणार आहोत फ्रेश मटर. ताजा मटर घेतलेला आहे, कच्चाच आहे मटर. एक कप मटार मी इथे घेतलेला आहे. याला सुद्धा ओबडधोबड आपल्याला वाटून घ्यायचं आहे. ओबडधोबड वाटल्यानंतर इथे अर्धा कप मी इथे कोबी घेतलेला आहे. कोबीसुद्धा आपल्याला जाडसर असं वाटून घ्यायचं आहे. तर इथे बघा, हे मिश्रण जे आहे ते मी थोडंसं जाडसर असं ठेवलेलं आहे. खूप बारीक पेस्ट करायची नाही आहे. अगदी एक दोन एक दोन वेळा असं हे मिक्सरला आपल्याला फिरवून घ्यायचं आहे. आता हे मिश्रण जे आहे ते एका बाउलमध्ये मी काढून घेतलेलं आहे. यानंतर ह्यामध्ये एक छोटा कांदा बारीक चिरून घेतलेला आहे मी. यानंतर ह्यामध्ये आपण घालणार आहोत हिंग. तर एक चिमूटभर हिंग मी ह्यामध्ये घातलेला आहे. यानंतर धणा पावडर घेतलेला आहे एक चमचा, जिरा पावडर अर्धा चमचा, गरम मसाला अर्धा चमचा, हळद अर्धा चमचा. इथे आपण मिरची जास्त घातलेली आहे त्यामुळे लाल तिखट घातलेलं नाही आहे. तुम्ही मिरची कमी घातली तर लाल तिखट घालू शकता. चवीनुसार इथे मी मीठ घातलेलं आहे. त्यानंतर पाव कप इथे बेसन घेतलेलं आहे आणि त्यानंतर आपण ह्यामध्ये दोन मोठे चमचे तांदळाचं पीठ घालणार आहोत. तांदळाच्या पिठामुळे आपला नाष्टा जो आहे तो मस्त असा कुरकुरीत तयार होतो. एक छोटी वाटी मी इथे बारीक चिरलेली कोथिंबीर घेतलेली आहे. भरपूर अशी कोथिंबीर घालायची आणि आता हे सर्व आपल्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आता मटार आणि कोबीचं जो मिश्रण आहे त्या मिश्रणामध्येच आपल्याला हे एकत्र करून घ्यायचं आहे. जर हे मिश्रण कोरडं वाटलं तर ह्यामध्ये तुम्ही एक दोन चमचा पाणी वापरू शकता किंवा मग सैल झालं तर ह्यामध्ये तांदळाचं पीठ थोडंसं वाढवू शकता. आता ह्याची टिक्की बनते की नाही ते आपण बघूया आणि त्यानंतर यामध्ये आपल्याला काय वाढवायचं आहे ते आपण पाहूया. तर इथे बघा, ही टिक्की व्यवस्थित बनलेली आहे, त्यामुळे आपल्याला इथे काही घालण्याची गरज नाही आहे. तर असे मस्त अशी टिक्की तयार झाली आहे. ह्याला तुम्ही कटलेट म्हणू शकता किंवा वडा पण म्हणू शकता. मस्त असे मटारचे वडे आपण इथे तयार करून घेतलेले आहेत. अगदी दहा ते पंधरा मिनिटात छोट्या भुकेसाठी तुम्ही मस्त असा हा नाष्टा तयार करून घेऊ शकता. चला तर मग आता ह्याला आपण फ्राय करून घेणार आहोत. तर इथे तुम्ही डीप फ्राय करू शकता, पण मी इथे भरपूर तेलामध्ये शॅलो फ्राय करून घेते. अगदी दहा ते पंधरा मिनिटांमध्ये मस्त असा नाष्टा तयार होतो. चला तर मग मी याच पद्धतीने आता बाकीचा सर्व नाष्टा तयार करून घेणार आहे. थोडा वेळ ह्याला आपण असंच राहू द्यायचं. खालची बाजू थोडीशी क्रिस्पी झाली की नंतरच ह्याला आपल्याला उलट करायचं आहे. थोडं उलट सुलट करत आपल्याला हे वडे जे आहेत ते मस्त असे क्रिस्पी तयार करून घ्यायचे आहेत. इथे बघा, हे वडे दोन्ही साईडने मी मस्त असे क्रिस्पी तयार करून घेतलेले आहेत. हे थोडेसे फुललेले पण आहेत आणि मस्त असे हलके झालेले आहेत. चला तर मग याच पद्धतीने मी आता बाकीचा नाष्टा तयार करून घेणार आहे. एका प्लेटमध्ये आपण ह्याला काढून घेऊया.
आणि इथे तुम्ही पाहू शकता मस्त असा आपला हा नाष्टा तयार झालेला आहे. घरातील लहान मोठे सर्वांनाच आवडतील इतके मस्त हे वडे तयार होतात. फक्त लहान मुलांसाठी तयार करणार असतील तर मिरची मात्र कमी घाला. वरून असं चाट मसाला घातला की हे वडे अतिशय चविष्ट लागतात. तर मी इथे चाट मसाला घालते. आज मी याला ओल्या नारळाच्या चटणीसोबत सर्व केलेला आहे. रेसिपी आवडली तर लाईक आणि कमेंट करायला मात्र विसरू नका. व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे खूप खूप आभारी आहे. पुन्हा भेटूया अशाच एका छान नवीन रेसिपीसह. तोपर्यंत धन्यवाद. Bye bye.